नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे आणि ती सेवा अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला जर पैशांचा कोणताही कसलाही प्रॉब्लेम असू दे किंवा तुमच्याकडे पैशांची खूप अडचण असू दे, तर हा उपाय केल्यामुळे किंवा ही सेवा केल्यामुळे, ही सेवा भगवान विष्णूंची आहे आणि ते मी तुम्हाला इथे सांगणारच आहे, आणि ही सेवा केल्यामुळे तुमचा तो प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आणि या सेवेचा चमत्कार म्हणजे साक्षात भगवान विष्णू आपल्याला येऊन दर्शन देतात. कोणाच्याही स्वरूपात, कशाच्याही स्वरूपामध्ये आपल्याला महाराज येऊन दर्शन देतात आणि आपली ती इच्छा पूर्ण करत असतात. फक्त आपल्याला श्रद्धेने मनापासून ही सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये आपल्याला जे काही अनुभव येतात ते खरेखुरे अनुभव येतात आणि माझा पण अनुभव आहे. पहिल्या वेळेला मी जेव्हा व्यंकटेश स्तोत्रांची सेवा केलेली होती आणि तीन दिवसाचे मी अनुष्ठान केलेले होते, तर तीन दिवसामध्ये मला पहिल्याच दिवशी एक अनुभव आला आणि तो अनुभव म्हणजे जिथे मी पूजा मांडणी केलेली होती त्या ठिकाणी मला एक मोरपिसाचं जे पीस असतं ना त्यामधलं एकच मला पीस मला तिथे त्या पूजेच्या ठिकाणी सापडलं आणि मी तिथे पूजेमध्ये वापरलं नव्हतं, माझ्याकडे नव्हतंसुद्धा तिथे त्यावेळेला, तरीसुद्धा ते मला तिथे सापडलं. मला काहीच कळलं नाही हे मोरपीस आलं कुठून आणि मी पहिल्यांदाच ही सेवा केलेली होती त्यामुळे मला एवढा अंदाज नव्हता. तर मी स्वामींना दुसऱ्या दिवशी चिठ्ठ्या टाकून माझा प्रश्न विचारला की स्वामी, मला हे मोरपीस मिळालेलं आहे, ते विष्णुदेवांचा आशीर्वाद आहे होय की नाही हे मला सांगा. आणि त्यावरती स्वामींचं उत्तर होय असं होतं. तर त्यामुळे मला समजलं की विष्णुदेवांनी माझ्यावरती कृपा केलेली आहे, त्यामुळेच पूजेच्या ठिकाणी मोरपीस देऊन त्यांनी माझी सेवा स्वीकार केलेली होती आणि ते मोरपीस आजही माझ्या घरामध्ये आहे आणि आजही मी त्याची सेवा करते. आता ज्या कारणासाठी मी या सेवेची सुरुवात केलेली होती ते कारण म्हणजे पैशांचा घरामध्ये खूप प्रॉब्लेम होता आणि पैसे येणे खूप कमी होते आणि पैशाचा खर्च जास्त होता आणि त्या सेवेमुळे हा प्रॉब्लेम माझा कायमचा दूर झालेला आहे. आणि मी एकदाच फक्त ही सेवा केलेली आहे, असं पण नाही आहे की मी प्रत्येक महिन्याला व्यंकटेश स्तोत्रांची सेवा करते, फक्त एकदाच केलेली आहे सेवा, पण त्यावरती सुद्धा विष्णुदेवाने माझ्यावरती कृपा ठेवलेली आहे. आता हा झाला माझा अनुभव. आता तुमच्या घरामध्ये कोणतीही अडचण पैशांच्या बाबतीची असू दे किंवा जर कर्ज झालं असेल आणि ते कर्ज फिटत नसेल आणि ते कर्ज फेडण्यासाठी वारंवार मानसिक त्रास होत आहे आणि पैशांचासुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसला आहे, त्यामुळे कर्जसुद्धा फिटू शकत नाही, कर्ज काढण्यासाठी परत कर्ज काढलं जाते, असा काही मोठा प्रॉब्लेम असेल तर तुमच्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी आहे. आणि या सेवेमुळे तुमचं कोणतंही कर्ज असू दे, कितीही अडचण असू दे, कितीही तुमच्याकडे पैशांचा प्रॉब्लेम असू दे, तो प्रश्न सुटणार म्हणजे सुटणारच या सेवेने.
कारण दारिद्र्यातून मुक्तता करण्यासाठीच ही सेवा विष्णुदेवानी स्वतः सांगितलेली आहे आणि या सेवेने सर्वांचे दारिद्र्य कमी झालेलं आहे. आणि ही सेवा जर जो कोणी भक्त मनोभावे करत असेल, मनापासून करत असेल तर साक्षात विष्णुदेव त्यांना दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत. या सेवेचे खरंच खूप महत्त्व आहे. आणि जर कुणाच्याही घरामध्ये असा प्रॉब्लेम होऊन बसला असेल तर त्यांनी आवर्जून ही सेवा करायला सुरुवात करा. आणि श्रावण महिन्याची सुवर्णसंधी तर आपल्यासाठी चालून आलेलीच आहे. आता श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर ही सेवा करायला सुरुवात करा. आता ही सेवा काय आहे आणि कशा पद्धतीने करायची हे थोडक्यात सांगते. तर आपल्याला कोणत्याही दिवशी ही सेवा केली तरी चालेल, पण जास्तीत जास्त तुम्ही शुक्रवारी सुरुवात केली तरी या सेवेला चालणार आहे. तर ज्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. जर तुम्ही शुक्रवारी सुरुवात केली तर त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी म्हणजे साडेदहा अकराच्या दरम्यान तुम्ही संकल्प करायचा आहे. कारण आपल्याला ही सेवा म्हणजे हे व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे आणि ते आपल्याला बरोबर बारा वाजता सुरुवात करायची आहे. पण त्याआधी संकल्प करत असताना आपल्याला किती दिवसाचे करायचे आहे याचा संकल्प आपल्याला केला पाहिजे. आणि तो संकल्प म्हणजे तीन दिवसाचा असू शकतो, अकरा दिवसाचा किंवा एकवीस दिवसाचा सुद्धा असू शकतो. तर एकवीस दिवसामध्ये काय होतं, तर एकवीस दिवस आपण केल्यामुळे आपल्याला मासिक धर्म वगैरेमध्ये येण्याची शक्यता असते. आणि या सेवेचा एक नियम आहे की मध्ये ही सेवा अजिबात सोडून चालत नाही. आणि जर तुम्हाला एकवीस दिवसाची करायची इच्छाच जर असेल तर तुमचा मासिक धर्म झाल्यानंतरच तुम्हाला या सेवेची सुरुवात करायची आहे. आता ही सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. व्यंकटेश स्तोत्र आपल्याला एकवीस वेळा पठण करायचं आहे आणि ते तुम्ही मराठीमध्ये सुद्धा पठण करू शकता किंवा संस्कृतमध्ये सुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पठण केलं तरी चालणार आहे. आता दोन्हीपैकी तुमची चॉईस आहे, कोणतंही तुम्ही करा, पण मराठीमध्ये जे दिलेलं आहे ते खूप मोठं आहे आणि ते तीन साडेतीन किंवा चार तास जास्तीत जास्त लागू शकतात. पण संस्कृतमध्ये दिलेलं छोटं आहे, फक्त पंधरा ओव्यांचं आहे आणि त्याला एक ते सव्वा तास लागू शकतो. तुमच्यावरती आहे, तुम्हाला कोणतं करायचं आहे. फळ मात्र एकच आहे, दोन्हीही केलं तरी फळ मात्र एकच मिळणार. आणि ही सेवा करत असताना एक महत्त्वाचा नियम म्हणजे जोपर्यंत आपल्याला ही सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं आसन सोडायचं नाही आहे, पाठावरतून उठायचं नाही आहे किंवा आसनावरून अजिबात उठायचं नाही आहे. आणि किती अध्याय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर व्यंकटेश स्तोत्र हे बारा वाजता सुरुवात करून आपल्याला एकवीस वेळा वाचायचं आहे. तर तुम्ही मराठीमध्ये केलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला एकवीस वेळाच पठण करायचं आहे आणि जर तुम्ही संस्कृतमध्ये करत असाल तर तुम्हाला एकवीस वेळाच ते पठण करायचं आहे. एकदा पहिल्या दिवशी जो संकल्प केलेला आहे आणि पहिल्या दिवशी जे स्तोत्र आपण वाचलेलं आहे, मराठीमधलं असू दे किंवा संस्कृतमधलं असू दे, तर तेच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे.
तर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की मराठीमध्ये करावं की संस्कृतमध्ये करावं. तर मी असं सांगेन की तुम्हाला जे जमेल आणि जे तुम्हाला समजेल त्या भाषेतलं तुम्ही करा. मराठीमध्ये समजत असेल तर मराठीमध्ये करा, जास्त वेळ लागू दे मराठीमध्ये करा. संस्कृतमध्ये समजत असेल तर संस्कृतमध्ये करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या कारण, आपल्याकडे एक कारण आहे, दारिद्र्यासाठी आपण ही सेवा करत आहोत, तर आपल्याला ही सेवा कशी पूर्ण होईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि आपल्याला ज्या भाषेमध्ये समजते त्या भाषेमध्येच करायची आहे सेवा, कोणतीही तुमची सेवा असू दे. माझा हा एक स्वतःचा नियम आहे की मला ज्या भाषेमध्ये समजतं आणि जेवढं समजतं त्या पद्धतीने मी सेवा करत असते. आता हे झाले सेवेचे नियम. आता आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करण्यासाठी बारा वाजता तर बसायचं आहेच, पण त्या अगोदर आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. पूर्वतयारी म्हणजे काय, तर छोटीशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर म्हणजे दहा साडेदहा अकरा वाजता तुम्ही करून घ्या आंघोळ वगैरे. आणि त्यानंतर जिथे आपण सेवा करणार आहोत तिथे आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा एखादा पाट घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला एक निळ्या कलरचा ब्लाऊज पीस किंवा निळ्या कलरचं वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. पाटाच्या सभोवती आपल्याला छानशी रांगोळी काढून घ्यायची, कलरफुल रांगोळी काढायची. आणि त्यानंतर पाटावरती आपल्याला सर्वात प्रथम श्री गणेशांची मूर्ती स्थापन करायची आहे. गणेशांच्या मूर्तीच्या खाली अखंड अक्षता ठेवायच्या आणि नंतर मूर्ती स्थापन करायची. त्याचप्रमाणे मागील बाजूस आपल्याकडे जर व्यंकटेशांचा फोटो असेल किंवा भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो पाठीमागे आपल्याला स्थापन करायचा आहे. त्याचप्रमाणे पाटावरती आपल्याला डाव्या बाजूला शंख आपल्या घरामध्ये असेल तर शंख स्थापन करायचा, त्याची विधिवत पूजा करायची आणि अशा पद्धतीने छोटीशी पूजा मांडणी करायची. तुमच्याकडे जर व्यंकटेशांची मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्ही इथे स्थापन करू शकता. त्याचप्रमाणे जर दुसरं काही नसेल तुमच्याकडे तर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तिची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला धूप, दीप, नैवेद्य, फुले वाहून पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. फुले आपल्याला अगोदरच आणून ठेवायची आहे. आता वाटीमध्ये आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. प्रसादामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो, खडीसाखर ठेवा, साखर असेल तर साखर ठेवा आणि जर आपल्याकडे ताजं दूध असेल तर ताजं दूध गरम करून ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. साखर टाकून ताजं दूध आपल्याला प्रसादाच्या स्वरूपामध्ये ठेवायचं आहे. आता हा संकल्प आणि ही मांडणी आपल्याला पहिल्याच दिवशी करायची आहे आणि ही मांडणी आपल्याला काढायची नाही आहे. जोपर्यंत आपले अनुष्ठान पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला ती मांडणी तशीच ठेवायची आहे. आता हे आपल्याला बाराच्या अगोदर सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींची जपमाळ घ्यायची आहे. तुम्ही अकरा माळी पण करू शकता किंवा एक माळ केली तरी चालेल. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही तिथे नामस्मरण करा आणि त्यानंतर आपल्या स्वामींना विनंती करायची आहे, ही सेवा करण्यासाठी माझ्यामध्ये शक्ती द्या आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. कितीही निगेटिव्ह शक्तींचा मला त्रास झाला तरी माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी आपल्या स्वामींना विनंती करून बरोबर बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र पठण करायला सुरुवात करायची आहे. आणि अखंड दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. दिवा आपला अखंड राहिला पाहिजे. जोपर्यंत आपले एकवीस वेळा पठण होत नाही तोपर्यंत आपला दिवा अखंड चालला पाहिजे. त्या पद्धतीने तुम्ही पुरेसं तूप त्यात किंवा तेलाचा केला असेल तर तेलसुद्धा त्यात पुरेसं घालायचं आहे. आणि वि दिवामध्ये विझून द्यायचं नाही आहे. कितीही निगेटिव्ह शक्ती येऊ दे, कोणतीही प्रकारची हवा येऊ दे किंवा दरवाजा वाजू दे, खिडकी वाजू दे, असे बरेच प्रकार होतात, पण तरीही आपल्याला न घाबरता ते एकवीस वेळा पठण करून झाल्यानंतरच आसन सोडायचं आहे. बसताना आपल्याला आसन घ्यायचं आहे, कोणत्याही कलरचं चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बसताना आसन घ्या, पाणी हवं तर पाणी सोबत घ्या, पण ते एकवीस वेळा आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आसन सोडायचं आहे. एवढे नियम पाळले तरीसुद्धा आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा अतिशय मनोभावे पूर्ण केली तर आपल्याला आपल्या सेवेचं शंभर टक्के फळ आपले विष्णुदेव देतात म्हणजे देतातच. तर अशा पद्धतीने आपल्याला अतिशय मनोभावे व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे एकवीस वेळा आणि आपली ही सेवा पूर्ण करून आपल्या घरातील दारिद्र्य कायमची घालवायची आहे. आणि विष्णुदेव ती नक्कीच घालवतात. तुम्ही बघा, अनुभव येईल तुम्हाला, स्वतःला सुद्धा अनुभव येणार आहे. फक्त सेवा मात्र मनापासून करण्याचा प्रयत्न करा. तर ही होती छोटीशी माहिती आपल्या घरातील दरिद्रता कायमची काढण्यासाठी किंवा कोणतंही मोठं कर्ज असेल किंवा कोणत्याही अडचणीत आपण पैशांसंबंधीच्या अडचणीमध्ये सापडलेलो असेल तर आपल्याला अतिशय प्रभावी सेवा विष्णुदेवांची आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. तर अशा पद्धतीने सेवा करा आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.